नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या.
मूर्तिजापूर नगर परिषदेची नागरिकांना दिवाळी भेट. थकीत मालमत्ता करावरील शास्ती व्याज 100% माफ. मूर्तिजापूर प्रतिनिधी दीपक थोरात, दिनांक 3 नोव्हेंबर 2025. मूर्तिजापूर नगर परिषद क्षेत्रातील नागरिकांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी आहे. नगर परिषदेने थकीत मालमत्ता करावरील शास्ती व्याज 100% सूट देणारी अभय योजना लागू केली आहे. मूर्तिजापूर नगर परिषदेच्या या योजनेत समावेश झाल्यामुळे हजार नागरिकांना त्यांच्या थकीत करावरील शास्ती माफ करून घेण्याची सुवर्णसंधी मिळाली आहे. या अभय योजनेची सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे थकीत मालमत्ता करावरील दरमहा 2% दराने आकारले जाणारे शास्ती व्याज पूर्णतः माफ करण्यात आले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मुदत आता दिनांक 14 नोव्हेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. थकीत मालमत्ता धारकांनी दरमहा 2% शास्ती व्याजाची रक्कम वगळून थकीत कराचा भरणा 14 नोव्हेंबर 2025 पर्यंत करणे आवश्यक आहे.
नमस्कार, मी सुनील महादेवराव पवार. शास्ती व्याज हा नगर परिषद मालमत्ता करावर थकीत करावर आकारण्यात आलेला होता, परंतु महाराष्ट्र नगर नियम अधिनियम 1965 अंतर्गत हा अधिकार फक्त आयुक्त महापालिका यांना प्रदान करण्यात आला होता. परंतु 15/3/2024 ला या अधिनियमांतर्गत मूर्तिजापूर नगर परिषदेच्या मार्फत आम्ही महाराष्ट्र नगर परिषदांना हा अधिनियम लागू व्हावा व सोबतच अभय योजना ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू व्हावी असे आम्हाला तत्कालीन मुख्याधिकारी श्री लोकरे साहेब यांना निवेदन सादर करतेवेळी आम्हाला तिथे माहिती मिळाली. तसेच तत्कालीन सह आयुक्त श्री विजय लोकरे साहेब हे त्यावेळेस अकोला येथे असताना त्यांनी आमच्या पत्राची अतिशय चाणक्यानं दखल घेतली व सोबतच त्यांनी पत्रव्यवहार करताना त्यांनी जे एक त्यांची प्रशासकीय स्तरावरची जी गुडविल असते, एक चांगला सालोख्य संबंध असतात, त्या निमित्ताने त्यांनी आम्हाला सुद्धा पत्रव्यवहार केला आणि महाराष्ट्र सरकार मंत्रालय यांना सुद्धा त्यांनी पत्रव्यवहार करून या विषयाला अवगत केले की हा नियम फक्त महापालिकेपुरताच मर्यादित असून हा नगरपालिका, नगरपंचायत यांना सुद्धा लागू व्हावा. त्यानंतर लगेच 4 ते 5 महिन्याचा अवधी हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गेला व तसेच नगर विकास विभाग 20/1/2025 ला या पत्राची दखल घेत यांनी शासन पत्र तयार करून कॅबिनेट गठीत झाल्याबरोबरच 15/3/2025 ला या अध्यादेशाला कॅबिनेटमध्ये मान्यता देऊन 30/4/2025 ला याची मान्यता प्राप्त केली. या पत्राला नगरपालिका मुख्याधिकारी यांना अधिकार प्राप्त झाले असून ते संपूर्ण अधिकार मुख्याधिकारी हे त्यांच्या स्तरावर तिथं अधिकार घेऊ शकतात, त्याचा अधिकार ते लावू शकतात. तिथे हा अभय योजना ही शास्ती व्याजाची लावायची की नाही लावायची म्हणून. यामध्ये मागील ऑक्टोबर 5 मध्ये ज्या प्रकारे या अभय योजनेला मूर्तिजापूर नगर परिषदेने लावले, परंतु बऱ्याचशा लोकांना या विषयाची माहिती नसताना की 20 तारीख कधी निघून गेली हे लोकांना कळलेच नाही. त्यामध्ये मतदार नोंदणी यादी आणि निवडणुकीचा जो आता कार्यक्रम जाहीर झाला, त्यामध्ये बरेचसा कर्मचारी वर्ग हा मतदार हरकतीवर मूर्तिजापूर शहरामध्ये कार्याला लागलेला होता. त्या कारणाने बरेचसे लोक हे नगरपालिकेला येऊन परत गेले व सोबतच मुख्याधिकारी साहेबांना दिवाळी झाल्या झाल्याच आम्ही जसं या पत्र एक 24/10/2025ला आम्ही दिले आणि त्या अंतर्गत श्री राहुल कंकाडे साहेब, मुख्याधिकारी व प्रशासन अधिकारी मूर्तिजापूर यांनी त्या पत्राची दखल घेत आता 1 तारखेपासून हा पुन्हा याची मुदतवाढ करून हा 15/11/2025 रोजीपर्यंत शास्ती व्याजाची भरणा, जे मालमत्ता करावर जो शास्ती व्याज लागतो याला आपण भरू शकतो, हे त्यांनी पत्र जाहीर केलेले आहे. तसेच त्यांनी वृत्तपत्रामध्ये सुद्धा याची माहिती आजपासून दिलेली आहे. मी सुनील महादेवराव पवार मूर्तिजापुरातील संपूर्ण नगरवासियांना या माध्यमातून आवाहन करतो की ज्या कोणी कर मालकांचे, मालमत्ता कर धारकांचे थकीत कर असेल त्यांनी आपला कर भरावा व शास्ती व्याजाची जी अभय योजना जी सुरू झालेली आहे त्या अभय योजनेचा मूर्तिजापूरकरांनी लाभ घ्यावा.
राज्यातील महानगरपालिकेच्या धर्तीवर मूर्तिजापूर नगर परिषदेतही ही योजना लागू व्हावी यासाठी माजी नगर परिषद उपनगराध्यक्ष सुनील महादेवराव पवार यांनी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला होता आणि त्यांच्या या मागणीला अखेर यश मिळाले आहे. सुनील पवार यांनी सांगितले की ज्या प्रकारे राज्यातील महानगरपालिकामध्ये अधिनियम कलम 51 अंतर्गत शास्ती माफीकरिता अभय योजना राबवण्यात आली होती, तशीच अभय योजना महाराष्ट्र नगर परिषदा, नगर ग्रामपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम 1965चे कलम 150 अ 1 नुसार आता शास्ती व्याज माफी मूर्तिजापूर नगर परिषदेने लागू करण्यात आली आहे. ते पुढे म्हणाले की थकीत करावरील शास्ती व्याज माफ करण्यासाठी तत्कालीन मुख्याधिकारी श्री टाले साहेब, माननीय आमदार हरीश भाऊ पिंपळे आणि तत्कालीन सहआयुक्त नगर परिषद प्रशासक अकोला श्री विजय लोहकरे साहेब यांनीही शासन दरबारी कागदपत्रांचा पाठपुरावा केला. या सामूहिक प्रयत्नामुळेच नागरिकांना या योजनेचा लाभ घेता आला आहे. शासकीय निर्णयानुसार थकीत मालमत्ता धारकांनी तातडीने नगर परिषदेच्या कर विभागाशी संपर्क साधून 14 नोव्हेंबर 2025 पर्यंत शास्ती व्याजाचा 100% माफीचा लाभ घ्यावा, असे आवाहन सुनील महादेवराव पवार यांनी केले आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत राहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.